श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला अमावस्यानिमित्त आपण आपल्या घराबाहेर कोहळा का बांधायचा असतो, कोहळा बांधल्यामुळं आपल्याला आपल्या घराचे संरक्षण कशा प्रकारे होतो त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, तिरस्कार, अभिमान, स्वार्थ आणि अशा बऱ्याच व्यर्थ भूतांच्या अधीन होऊन जगत असतो. जसं तोंडाला आलं तसंच बोलून मोकळा होत असतो. एखाद्या व्यक्तीविषयी कितीही कपट कारस्थान रचण्याचा तो प्रयत्न करत असतो, तरी पण ते फक्त जिवंत असेपर्यंतच मर्यादित असते. बाकी एकदा ती व्यक्ती निघून गेली की मात्र त्या सर्व व्यर्थ भूतांना काहीही अर्थ नसतो. शेवटी वैऱ्याच्या सुद्धा डोळ्यात अश्रू येत असतात. म्हणून माणसासारखे जगण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी तर छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचा काय फायदा असतो, कोहळा हा बा बांधावा याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. कोहळा कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काही पद्धती असतात, त्या पद्धतीनेच आपण बांधायला हवं. कोणत्याही दिवशी आपल्याला कोहळा बांधता येत नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असे पाहायला मिळते की अनेक लोक आपल्या घराच्या बाहेर कोहळा बांधतात. लाल कपड्यात जर आपण कोहळा बांधला तर घराला कोणाचीही नजर लागत नाही. जर आपल्या मुख्य दाराला बाहेरून कोहळा बा बांधला तर आपल्या घरात कोणाचीही दुष्टशक्ती, वाईट एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी येणार नाही आणि नजर दोषापासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. आपल्या घरातील लोकांना आयु आरोग्य लाभावं म्हणून देखील पूर्वीपासूनच कोहळा बांधण्याची पद्धत आहे. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देठासकट आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा, पुसून घ्यावा, त्यावर स्वास्तिक काढावं, हळद कुंकू लावावं आणि मग तो कोहळा बांधावा. त्यानंतर त्याचे दोन्ही बाजूला ओम काढावं. ओम काढा किंवा स्वास्तिक काढा. गंधाने, अष्टगंधाने काढायचं किंवा ओल्या कुंकाने जरी तुम्ही काढलात तरीसुद्धा चालू शकते. त्याच खाली स्वास्तिक काढावे. दोन्हीही काढलात तरी चालते, स्वास्तिक पण काढलं तरी चालते आणि ओम पण काढलं तरी चालते, किंवा एकाखाली एक, वर स्वास्तिक काढा, खाली ओम काढा. दोन्हीही जरी काढलात तुम्ही, अष्टगंधाने काढा किंवा तुम्ही कुंकाने जरी काढलात तरीसुद्धा चालू शकते. आणि मग त्या कोहळ्यावर काजळाने एखादी रेष ओढावी. मग ते कोहळा देवघरात नेऊन त्याची गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फूल यांनी पूजा करावी आणि देवाला प्रार्थना करावी, आम्ही हा कोहळा घराबाहेर बांधत आहोत, आमच्या घरामध्ये बिलकुलही वाईट शक्ती येऊ नये, निगेटिव्ह एनर्जी आमच्या घरामध्ये प्रवेश करू नये, ही प्रार्थना करायची. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्रजप अकरा माळी करायचा. अगरबत्ती लावायची देवासमोर आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा.
जर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणं शक्य नसेल तर दोन माळी माळी तरी श्री स्वामी समर्थ जप करायला पाहिजे आणि मग तुम्ही कोहळा बांधू शकता. आपल्या घराला किंवा आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरात कोणतीही दुष्टशक्ती येऊ नये. त्यानंतर आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा हा कोहळा बांधायचा आहे. कोहळा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधी कधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो. तर अशा वेळेस आपल्या घरातील लोकांचा दुष्ट शक्तीपासून बचाव झालेला आहे असं आपल्याला सम समजतं. आणि जेव्हा कोहळा खराब झाला आहे असं आपल्याला लक्षात येतं, लगेच कोहळा तो नदीमध्ये विसर्जन करायचा आणि परत दुसरा कोहळा त्या ठिकाणी, जसं मी तुम्हाला सुरुवातीला कोहळा कसं बांधायचा, स्वच्छ धुवायचा, गंध हळद हे सर्व लावायचं, त्याला धूप दीप ओवाळायचं, अकरा माळी किंवा दोन माळी जप करायचं, अशा पद्धतीने परत परत विधिवत त्या कोहळ्याची पूजा करून परत दुसरा कोहळा बांधायचा. जेव्हा कोहळा खराब झाला तेव्हा समजायचं की आपल्या घरामध्ये दुष्टशक्ती, वाईट शक्ती आलेली ती आपल्या कोहळ्यावर गेलेली आहे असं आपण समजून तो कोहळा खराब झालेला विसर्जन करायचा आणि नवीन कोहळा बांधून घ्यायचा. मग तो कोहळा कचऱ्यामध्ये टाकावा किंवा तुम्ही बाहेर विसर्जन केलं तरी पण चालू शकतंय. कोहळा हा नेहमी शनिवारी अमावस्याच्या दिवशी किंवा मग सूर्यास्ताच्या अगोदर, अमावस्या ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही सूर्यास्त होण्याच्या अगोदर कोहळा बांधायचा आहे. आपण जर कोहळा बांधला आणि दुष्टशक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्टशक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत फार पूर्वीपासून आहे. कोहळामध्ये दुष्टशक्ती नष्ट करण्याची एक वेगळी ताकद असते. म्हणूनच कोहळ्याला यज्ञामध्ये राक्षसासारखे सजवले जाते. दुष्टशक्ती सामावून घेण्याची ताकद त्या कोहळ्यामध्ये असते. मग त्या कोहळ्याचा बळी दिला जातो आणि म्हणूनच शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशी हा कोहळा घराबाहेर बांधला जातो आणि कोहळा खराब झाल्यानंतर लगेचच तो कोहळा काढून घेतला जातो. कचऱ्यामध्ये किंवा पाण्यामध्ये त्याला विसर्जन केलं जातं. तर सर्वांनी हा छोटासा कोहळ्याचा प्रयोग सर्वांनी आपापल्या घरी करून पाहावा. जर तुम्हाला अमावस्याच्या दिवशी नाही जमले तर तुम्ही कोणत्याही शनिवारी कोहळा आपल्या घराच्या बाहेर बांधू शकता. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि शेअर केल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.